नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Collectionsमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर अशा ब्युटीफुल साडींचं कलेक्शन घेऊन आली आहे. ही sadi सर्वच भारतातील स्त्रियांची देखील आवडती sadi आहे. या साडीचं नाव म्हणजेच अतिशय सुंदर बनारसी सॉफ्ट सिल्क फॅब्रिकपासून बनवलेली डिजिटल कलमकारी प्रिंट वर्क या साडीवरती करण्यात आले असून अतिशय सुंदर अशी 14 इंचाची डबल बॉर्डर या साडीला लावण्यात आली असून खूप सुंदर असा रिच पल्लू देखील या साडीवरती खूप उठावदार दिसत आहे व या साडीला अतिशय सुंदर असे लटकन देखील तुम्हाला पाहायला मिळत आहे लावलेले. मैत्रिणींनो, या साडीचं वैशिष्ट्य म्हणजेच या साडीची मऊ मुलायम पोत व खूप अशा युनिक पद्धतीने तयार झालेली ही sadi आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा डार्क फ्रेश रंगांमध्ये या साड्या तुमच्यासाठी. या साड्या खूप उठावदार, आकर्षित व लग्नच नव्हे तर अगदी शुभप्रसंगी, पार्टीवेअर, कुठल्याही फंक्शनसाठी, बर्थडे फंक्शन असो की लग्न सोहळा व सणावाराला देखील तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकतात. या साडीवरती तुम्ही अशा प्रकारचं खूप सुंदरसं ब्लाऊज पीस देखील शिवून घेऊ शकतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला साडींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याची इच्छा असेल व तुम्हाला खरेदी करण्यासाठी सुद्धा उत्सुकता असेल तर तुम्ही व्हॉट्सॲप नंबर दिला आहे तेथून या साड्या ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.